नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज आठ सप्टेंबर सायंकाळचे सव्वा सहा वाजत आलेत. पाहूयात आज रात्री तसेच हा जो काही येणारा आठवडा असेल या आठवड्यामध्ये राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम जर आपण हवामान प्रणाल्या पाहिल्या तर डिप्रेशन जे काय आहे ते आता ओडिशाच्या जवळ पोहोचलेलं आहे आणि हे डिप्रेशन उद्यापर्यंत ओडिशाच्या उत्तर किनारपट्टीला धडकण्याचा अंदाज आहे. त्यानंतर हे डिप्रेशन अशाच प्रकारे उत्तर पश्चिम दिशेने पुढे सरकेल. ओडिशावरून हे झारखंड, छत्तीसगड, उत्तर प्रदेश आणि मध्य प्रदेशच्या आसपास जाण्याची शक्यता आहे आणि मध्य प्रदेशच्या आसपास हे काहीसं स्थिर राहू शकते आणि त्यामुळे त्या भागातील पाऊस तर वाढणारच आहे, पण त्याचा प्रभाव विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये या आठवड्यात सुरुवातीला आपल्याला पाहायला मिळेल. बाकी इतर ठिकाणी विशेष याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता नाही. सध्याची सॅटेलाईट इमेज जर आपण पाहिली तर सायंकाळी सात साडेपाचची ही सॅटेलाईट इमेज आहे, ज्यामध्ये असं दिसतंय की वैजापूरच्या काही भागांमध्ये स्थानिक पातळीवर पावसाचा एक छोटासा ढग आहे. त्यानंतर या ठिकाणी राहुरीच्या आसपास एक छोटासा स्थानिक पातळीवर पाऊस येणारा ढग आहे. अशाच प्रकारचे ढग सांगोला, मंगळवेढा या तालुक्यांच्या आसपासही पाहायला मिळत आहेत. बाकी चंद्रपूर, गडचिरोलीतील काही भागांमध्ये पावसाचे ढग सध्या दाटलेत. घाटाच्या आसपास क्वचित कुठेतरी थोडेसे पावसाचे ढग आहेत. सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये कुठे कुठेतरी थोडेसे मध्यम पाऊस देणारे ढग आहेत. तर रत्नागिरीमध्ये हलक्या पाऊस देणारे ढग तेही क्वचित कुठे थोड्याफार भागांसाठीच पाहायला मिळत आहेत. मराठवाडा विभागात विशेष पावसाचे ढग सध्या दिसत नाहीत. रात्रीचा जरी आपण अंदाज पाहिला तर चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यांमध्येच पावसाची शक्यता थोड्याफार क्षेत्रासाठी पाहायला मिळते. यानंतर जर आपण साप्ताहिक अंदाज पाहिला तर उद्या सोमवार जो काय पाऊस असेल त्यात भंडारा, गोंदिया, नागपूरच्या काही भागांमध्ये मुसळधार तर एखाद्या ठिकाणी थोडासा अतिमुसळधार स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. अमरावती, वर्धा, अकोला, बुलढाणा, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली हा जो काही भाग आहे या ठिकाणी मध्यम ते जोरदार तर एखाद्या ठिकाणी मुसळधार स्वरूपाचा पाऊस हा सोमवारसाठी पाहायला मिळेल. तसेच जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेडच्या उत्तरेकडील भागांमध्ये सुद्धा गडगडाट आणि काही स्वरूपाचा हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस हा आपल्याला पाहायला मिळेल. बाकी सिंधुदुर्ग, गोव्यामध्ये थोड्याशा मध्यम ते जोरदार पाऊसही राहतील. राहिलेला कोकणाचा भाग, घाटाचा भाग हलका मध्यम, राहिलेला राज्यातील भाग नाशिक, नगर, पुणे, सांगली, सातारा, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीड, लातूर स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तर एखाद्या थोड्या क्षेत्रासाठी पाऊस होईल, नाहीतर विशेष मोठ्या पावसाची शक्यता सोमवारसाठी राज्याच्या इतर जिल्ह्यांमध्ये राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये नाही.
सोमवारनंतर जर आपण मंगळवारचा हवामानाचा अंदाज पाहिला तर मंगळवारीसुद्धा अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी मध्यम ते एका ठिकाणी मुसळधार पावसाची शक्यता कायम राहील. तसेच नंदुरबार, धुळे, जळगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली या भागांमध्ये मेघगर्जनेसह पावसाच्या काही ठिकाणी सरी राहतील, हलक्या मध्यम राहतील. त्याच्या अजून दक्षिणेकडे आला तर थोड्याशा अजून हलक्या स्वरूपाच्या सरी संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीच्या उत्तर भागांमध्ये थोड्याफार ठिकाणी पाहायला मिळतील. बाकी कोकण घाट हलका मध्यम, राहिलेले नाशिक, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, बीडचे बरेचसे भाग आहेत. स्थानिक पातळीवर ढग निर्माण झाला तरच पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता मंगळवारी राज्याच्या इतर ठिकाणी नाही. मंगळवारनंतर जर आपण बुधवारचा अंदाज पाहिला तर बुधवारी जो काही पाऊस असेल राज्यात तीही शक्यता अशीच दिसते की जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया हे जे काही मध्य प्रदेश लागून भाग आहेत किंवा नंदुरबारपर्यंत, धुळ्यापर्यंत उत्तरेकडील भागांमध्येच या ठिकाणी पावसाची शक्यता आपल्याला पाहायला मिळेल. मात्र उत्तरेकडून जसं आपण दक्षिणेकडे येऊ तर तशी पावसाची शक्यता कमी राहील आणि तीव्रतासुद्धा झाला तर थोडासाच हलका स्वरूपाचा होईल. विशेष पाऊस उत्तरेकडून दक्षिणेकडे वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर, गडचिरोली, संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोलीचे काही भाग असतील किंवा नाशिकचे भाग आहेत, विशेष मोठा पाऊस होण्याचा अंदाज नाही. कोकणात घाटात हलका मध्यम स्वरूपाचा पाऊस पाहायला मिळू शकतो. आणि राहिलेल्या राज्याचे भाग पुणे, सातारा, सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर, बीड, नगर स्थानिक पातळीवर ढग तयार झाला तर क्वचितच कुठेतरी पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. बुधवारनंतर गुरुवार, शुक्रवार, शनिवार ते रविवार या चारही दिवस राज्यामध्ये विशेष पावसाचा अंदाज दिसत नाही. हा काही ठिकाणी हलक्या पाऊस तरी होऊ शकतात स्थानिक पातळीवरती ढग निर्मिती होऊन, पण मोठ्या क्षेत्रावरती जोरदार स्वरूपाचा किंवा मुसळधार स्वरूपाचा पाऊस गुरुवारच्या पुढे सध्या तरी शक्यता दिसत नाही की होईल म्हणून. बाकी हा आपला अंदाज झाला. त्यानंतर जर I I T एमच्या मॉडेलनुसार अंदाज पाहिला तर आठ सप्टेंबर ते चौदा सप्टेंबर या कालावधीत यात विदर्भात गडचिरोलीत चांगला पाऊस दिसतोय बऱ्यापैकी. त्यानंतर नागपूर, भंडारा, गोंदिया, वर्धा, अमरावती तेही चांगल्या प्रकारच्या पावसाचे सरी राहतील. मात्र कोकणात, मराठवाडा विभागात, मध्य महाराष्ट्राच्या काही भागांमध्ये थोडाफार हलकासा स्वरूपाचा पाऊस होईल आणि तर काही भाग असेल मध्य महाराष्ट्रातील ज्या ठिकाणी हवामान कोरडेसुद्धा राहील असं हे मॉडेल दाखवते. आणि हा जो काही पाऊस आहे डिप्रेशन अशा प्रकारे जसं मध्य प्रदेशकडे जाईल तर त्याच्या आसपास बऱ्यापैकी आपल्याला ह्या ठिकाणी पाऊस दाखवते. आणि सरासरीच्या तुलनेचा नकाशा पाहिला तर या ठिकाणच्या डिप्रेशनचा मार्ग असेल याच्या मार्गातच नेहमीपेक्षा जास्त पाऊस दाखवते.
आणि आपल्या विदर्भात अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली या भागांमध्ये नेहमीपेक्षा जास्त पावसाचा अंदाज आहे. चंद्रपूर, यवतमाळ, वाशिम, बुलढाणा, अकोल्याचे भाग असतील किंवा जळगावचे भाग असतील, सरासरीच्या आसपास पाऊस होण्याची शक्यता मॉडेल दाखवते. नांदेडच्या आसपास सरासरी इतका पाऊस होईल असं मॉडेल दाखवते. बाकी राहिलेल्या मराठवाड्यातील सर्व जिल्हे, मध्य महाराष्ट्रातील सर्व जिल्हे आणि कोकणातील सर्व जिल्हे, गोव्यातील सर्व जिल्हे या ठिकाणी नेहमीपेक्षा कमीच पाऊस राहण्याचा अंदाज आहे. म्हणजे आठवड्यात विशेष मोठा पाऊस मध्य महाराष्ट्र, कोकण आणि मराठवाड्याच्या भागांमध्ये पाहायला मिळणार नाही. हा I I T एमच्या मॉडेलचा अंदाज झाला. हवामान विभागाचे जर आपण इशारे पाहिले येणाऱ्या दिवसासाठी तर उद्या नऊ सप्टेंबर रोजी गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, पालघर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचा येलो अलर्ट आहे. नाशिक घाट, पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट या ठिकाणी ही घाटाचे एक दुसऱ्या भागांमध्ये मुसळधार पावसाचा येलो अलर्ट. तर या जिल्ह्यांच्या घाट विभाग सोडून इतर भागांमध्ये क्वचितच हलक्या पावसाचा अंदाज आहे. त्यानंतर भंडारा, नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा, नांदेड, हिंगोली, परभणी, जालना, बुलढाणा, जळगाव, छत्रपती संभाजीनगर आणि धुळे या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट आहे. तर नगर, बीड, लातूर आणि नंदुरबार हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आहे, पण इशारा यांना धोक्याचा देण्यात आलेला नाही. धाराशिव, सोलापूर, सांगली आणि मुंबई कुठेतरीच हलका पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. त्यानंतर दहा सप्टेंबर रोजी जर पाहिलं तर भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोलीमध्ये मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. नागपूर, वर्धा, यवतमाळ, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह पावसाचा येलो अलर्ट. तर नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवली. तर रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. सातारा घाट, कोल्हापूर घाट एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचं येलो अलर्ट. तर सातारा, कोल्हापूरच्या इतर ठिकाणी हलक्या पावसाचाच अंदाज आहे. तसेच राहिलेले मुंबई, ठाणे, पालघर, नाशिक, नगर, पुणे, सोलापूर, सांगली, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड क्वचित कुठेतरी हलका पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. दहा नंतर अकरा तारखेचा अंदाज पाहिला तर नागपूर, भंडारामध्ये मुसळधार पावसाचे येलो अलर्ट. रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये मुसळधार पावसाचा एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचे येलो अलर्ट. तर पुणे घाट, सातारा घाट, कोल्हापूर घाट एका एखाद्या ठिकाणी मुसळधार पाऊस, घाट विभाग सोडून इतर ठिकाणी हलका पाऊस. नंदुरबार, धुळे, जळगाव, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, यवतमाळ, गडचिरोली, चंद्रपूर, गोंदिया, वर्धा, अमरावती, अकोला, वाशिम, बुलढाणा या जिल्ह्यांमध्ये गडगडाटासह पावसाचा येलो अलर्ट. नगर, बीड हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याची शक्यता आणि राहिलेल्या जिल्ह्यांमध्ये क्वचितच पावसाचा अंदाज हलक्या स्वरूपाचा आहे असा हवामान विभागाचा अंदाज आहे.
त्यानंतर बारा तारखेचा अंदाज पाहिला तर जळगावमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी मुसळधार पावसाचं येलो अलर्ट, तर नंदुरबार, धुळे, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, वाशिम, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि चंद्रपूर या जिल्ह्यांमध्ये एक दुसऱ्या ठिकाणी गडगडाटी पावसाचं येलो अलर्ट. बीड, परभणी, हिंगोली या जिल्ह्यांमध्ये हलका मध्यम पाऊस किंवा गडगडाट होण्याचा अंदाज हवामान विभागाने दिला आहे. आणि राहिलेल्या सर्व जिल्ह्यांमध्ये क्वचितच कुठेतरी हलका पाऊस होईल असा हवामान विभागाचा अंदाज आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकंच. दररोज हवामानाचे अंदाज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.